आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
आणि आता सांगलीसारख्या मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी हा वसंतदादा पाटलांचा परंपरागत मतदारसंघ आणि वसंतदादा पाटलांनी शिवसेनेच्या बाबतीत अनेक प्रकारे शिवसेनेवरती शिवसेनेच मदतीचा हात दिला होता.
मदतीचा हात दिला.
शिवसेनेचे आणि वसंतदादांचे संबंध जगजाहीर होते, शिवसेनेला केलेली मदत जगजाहीर होती. यापैकी कशाचीही जाणीव न ठेवता उद्धव ठाकरेंनी ही जागा त्यांच्याकडून हिसकावून घेतली, बळकावून घेतली आणि काँग्रेसला त्याच्यामध्ये नाक घासत मान्य करावं लागलं. ह्याच्यामध्येच या महाविकास आघाडीची नेमकी काय परिस्थिती आहे ती आपल्याला समजते.
काय अवस्था आहे, अवस्था आहे ते.
एक विनोदाचा भाग असा आहे की आत्ता विधानसभेमध्ये सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेस आहे, 40 आमदार त्यांचे होते, पण त्या सगळ्यात मोठ्या पक्षाला शिवसेनेसारखा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसारखा अत्यंत छोटा पक्ष त्यांनी झुकवलं आणि जागा वाटपामध्ये काँग्रेसपेक्षा जास्त जागा पदरात पाडून घेतल्या.
हो, 40 आमदार होते त्यांचे. झुकवलं. बरोबर
आता ही जी काँग्रेसची अवस्था आहे ही बोलकी आहे की पाया काँग्रेसचा मजबूत आहे, मतदान काँग्रेसला होण्याची शक्यता अधिक होती, असं असताना काँग्रेस ते करून घेऊ शकत नाही, ही काँग्रेसची दुरावस्था जर असेल तर मग त्या आघाडीचं काय होणार?
बरोबर.
नाहीच आहे ना. महाराष्ट्रामध्ये कुठेही महाविकास आघाडी ही एकसंधपणे उभी नाही.
नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. लोकसभा निवडणुकीची सगळीकडे धामधूम सुरू आहे आणि आज आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पक्षाचे एक ज्येष्ठ नेते आणि विचारवंत अभ्यासक राजकीय क्षेत्रातले माधवराव भंडारी आपल्याबरोबर आहेत. आपण एकूणच लोकसभा निवडणुकीचा हा मूड, ह्या लोकसभा निवडणुकीतले मुद्दे प्रमुख प्रचाराचे मुद्दे राहतील किंवा मतदारांच्या समोर जाणारे मुद्दे राहतील, या सगळ्या संदर्भामध्ये आपण भंडारी सरांशी चर्चा करणार आहोत. भंडारी सर नमस्कार. आपण आता जवळजवळ पश्चिम महाराष्ट्राचा दौरा तुमचा पूर्ण झालेला आहे आणि तुमचा एकूण संबंध राजकीय जर क्षेत्रातला आणि आत्तापर्यंतचा अनुभव लक्षात घेतला तर ही जी निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे ह्याचा एकूण मूड कसा तुम्हाला वाटतो, टोटल मूड निवडणुकीचा?
एकूण आता निवडणुकीचा मूड मला स्वतःला गेल्या काही दिवसात असं जाणवायला लागलं की 2014मध्ये जो उत्साह जनतेमध्ये मोदीजींबद्दल, भाजपबद्दल होता, त्याच्यात जवळपास जाणारा उत्साह आजसुद्धा आहे. आणि याचं एक छोटं उदाहरण मी देईन की आम्ही काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये परराष्ट्रमंत्री जयशंकरजींचा कार्यक्रम केला. तो कार्यक्रम आम्ही वेगळ्या पद्धतीने केला. आम्ही त्याचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं आणि आपली नेहमीची जी लोकांना बोलावण्याची यंत्रणा आहे, संघटना आहे, नगरसेवक आहेत, ते सगळे यांच्यापैकी कोणालाही त्याच्यामध्ये गुंतवून घेतलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही तुमची आपापली कामं करा, आपण या माध्यमातून काय होईल त्या पद्धतीने करू.
आपल्याला आश्चर्य वाटेल की शेवटी ऑनलाईन रजिस्ट्रेशन आम्हाला बंद करावं लागलं, कारण आम्ही ज्या सभागृहात बालगंधर्व सभागृहामध्ये कार्यक्रम करणार होतो त्याची क्षमता, आसन क्षमता 1200ची आहे. आमच्याकडे नोंदणी झाली 2800ची आणि 2800ची नोंदणी 50% म्हटलं तरी 1400 होतात, म्हणजे सभागृहाच्या बाहेर हा उभं राहावं लागतं.
हो, बाहेर उभा राहायला लागलं.
त्यामुळे आम्ही ती नोंदणी बंद केली. आणि नंतर अक्षरशः मी बालगंधर्वमध्ये गेल्या 15 वर्षामध्ये अनेक कार्यक्रम बघितलेत, केलेत, पण बालगंधर्वाचा सभागृह, त्याची बाल्कनी एवढंच नाही तर बालगंधर्वाच्या बाहेर परिसरात, म्हणजे बालगंधर्वाच्या परिसरामध्ये जेवढ्या मोकळ्या जागा आहेत त्या 4-5 ठिकाणी आम्ही स्क्रीन लावले, तरीसुद्धा उभं राहायला जागा नव्हती.
बर, अरे वा.
जवळजवळ 3500पेक्षा जास्त लोक त्या कार्यक्रमाला आमची नेहमीची कुठलीही यंत्रणा न वापरता, नेहमीच्या पद्धतीने लोकांना न बोलावता स्वतःहून आलेले लोक होते. आणि हा आमचा नेहमीचा वर्ग नव्हता, हा वेगळा वर्ग होता. तर ही जी जनतेमध्ये एक उत्साह आहे, जनतेमध्ये हा जो प्रतिसाद आहे तो खूप बोलका आहे.
एकूण निवडणुकीचा जर आपण संपूर्ण मूड बघितला आणि स्वतः पंतप्रधान मोदी साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, महाराष्ट्रातले सुद्धा राज्यातले सत्ताधीश सगळे विकसित भारत ह्या प्रमुख मुद्द्यावरती ते हे करतायत. तर आता तुम्हाला असं काय जाणवलं की कुठले मुद्दे या निवडणुकीत प्रमुख राहतील मतदारांच्या समोर, मतदारांच्या मतदान करताना त्यांच्या डोळ्यासमोर?
एक तर असं आहे की मोदीजींनी स्वातंत्र्याचं 75 वर्ष अमृत महोत्सव पूर्ण करत असताना देशासमोर एक उद्दिष्ट ठेवलं, संकल्प ठेवला की आपण 2047 100 वर्ष पूर्ण करताना जगातली महासत्ता म्हणून उभे राहू, आर्थिक महासत्ता आणि सर्व अर्थाने महासत्ता म्हणून उभे राहू.
महासत्ता म्हणून उभारली पाहिजे
आणि मग त्याच्यासाठी विकसित भारताच्या वेगवेगळ्या संकल्पना, त्यातले वेगवेगळे मुद्दे हे त्यांनी आपल्यासमोर मांडले की पुढच्या 25 वर्षामध्ये आपल्याला विकसित भारत म्हणजे काय करायचं आहे ह्याची मांडणी त्यांनी केली. आणि मला असं दिसतंय, स्वतःला जाणवतं की जनतेला ही मांडणी, ही संकल्पना ही जनतेने स्वीकारली, जनतेला ते पटलंय आणि जनतेला स्वतःला असं वाटतंय की येत्या 15, 20, 25 वर्षामध्ये एक विकसित देश, एक महासत्ता असलेला देश, आर्थिक ताकद असलेला देश आणि सामर्थ्यवान देश म्हणून भारत उभा राहायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपला सहभाग असला पाहिजे.
आणि सामर्थ्यवान देश.
हे जनतेला आज जाणवतं, जनतेच्या आशा आकांक्षा त्याच्यामधून प्रतिबिंबित होतात.
म्हणजे असं दिसतंय की आपल्याला ही शेवटी लोकसभेची निवडणूक आहे, म्हणजे केंद्रात सत्ताधीश कोण होणार, सत्ता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली 10 वर्ष BJP प्रणित NDAचं सरकार होतं आणि पुढची 5 वर्ष कोण सत्तेवरती राहणार. एवढंच नव्हे तर तुम्ही आत्ता म्हणला तसं की मोदींनी अनेक टप्पे केलेत, म्हणजे 27चा पर्यंत टप्पा केला, 29चा टप्पा केला आहे. म्हणजे जे लोकांची साधारण जी समजूत आहे, स्थानिक प्रश्न हे असणारच आहेत, स्थानिक उमेदवार, तिथले कार्यकर्ते हे असणार, शेवटी निवडणूक तेच लढवत आहेत. तरी पण प्रमुख मुद्दे हे केंद्रस्थानी असलेलं सरकार कोणचं पाहिजे याबद्दलचेच असणार असंच आपल्याला वाटतं ना?
नक्की नक्की, कारण लोक म्हणजे मी आपल्याला एक सांगतो, मी 1975पासून राजकीय क्षेत्रामध्ये वावरतो आहे आणि या सगळ्या काळामध्ये प्रदीर्घ काळ पराभव बघितला, विजयाचे काही क्षण बघितले.
बरोबर.
या सगळ्यामधून मला स्वतःला मिळालेली शिकवण जर काही असेल, मी स्वतः घेतलेला धडा जर काही असेल, तर भारतीय जनता, भारतीय मतदार, सर्वसामान्य भारतीय माणूस हा कमालीचा सुज्ञ आहे.
बरोबर.
तो स्वतः विचार करतो, स्वतः विचार करून तो मतदान करतो आणि त्याला पाहिजे त्या पद्धतीचा निकाल तो लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आपापल्या परीने देत असतो. तो कधी आमच्या बाजूने असेल, कधी आमच्या विरोधात असेल, कधी त्यांच्या बाजूने असेल, कधी त्यांच्या विरोधात असेल.
बरोबर.
आमच्या बाजूने आला म्हणजे मतदार शहाणा आणि आमच्या बाजूने विरोधात गेला की मतदार मूर्ख, असं मी काय मानत नाही.
बरोबर.
कारण मतदार सुज्ञ, मतदार स्वतःच्या प्रेरणेने, स्वतःच्या बुद्धीने निर्णय घेऊन करत असतो आणि त्याचे परिणाम आपल्याला दिसत असतात. हा माझा आतापर्यंतचा अनुभव आहे आणि त्याच अनुभवाच्या आधाराने मला स्वतःला असं वाटतं की मतदार आजही त्याने निर्णय घेतलेला लोकसभेत आपल्याला काय करायचं आणि मग त्याच्यामध्ये मोदीजींना मतदान करायचं आहे, मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं स्थिर आणि भक्कम सरकार आणायचं आहे, ही भावना असू शकते, ती भावना प्रबळ आहे आणि त्या भावनेच्या आधाराने स्थानिक मुद्द्यांकडे कसं बघायचं याचं मूल्यमापन स्थानिक मतदार करत असतो.
काय करायचं? बरोबर. बरोबर. बरोबर आहे. आणि दुसरा एक विशेषतः महाराष्ट्राच्या बाबतीत असं बोललं जातं की बाहेरची परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे. इथं उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला आहे किंवा शरद पवार साहेबांचा पक्ष फुटला आहे, त्यामुळं एक वेगळी सहानुभूती आहे त्यांना आणि इथलं त्यामुळं गणित सगळं वेगळं आहे. असं तुम्ही आता प्रत्यक्ष हिंडलेलं आहे सगळीकडे, लोकांशी अनेकांशी बोललं आहे, असं काही जाणवतं का इथं काही वेगळी परिस्थिती आहे महाराष्ट्रातली की बाहेरच्या राज्यांपेक्षा?
काय जाणवतं ह्याच्यापेक्षा सुद्धा प्रत्यक्ष जमिनीवर काय घडलं हे आपण बघू.
एकतर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंनी केलेलं राजकारण हेच विश्वासघाताचं राजकारण होतं, हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे.
बरोबर बरोबर
महाराष्ट्रातल्या जनतेला ते आवडलेलं नाही. त्यामुळे शिंदे साहेबांनी उद्धव ठाकरेंपासून वेगळा रस्ता करून जेव्हा विश्वासाचं राजकारण सुरू केलं, जनतेने ते स्वीकारलं.
बरोबर
आणि हे मी केवळ माझ्या बाजूने सांगत नाही, तर नुकतंच एक 2-3 महिन्यांपूर्वी महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतींच्या निवडणुका झाल्या. या ग्रामपंचायतीच्या निवडणुका, या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सगळ्यात कमी जागा मिळाल्या. जनतेने त्यांना नाकारलं.
बरोबर.
सहानुभूती असती तर वेगळे चित्र दिसलं असतं, पण
हो, बरोबर. ते ग्रामीण पातळीवर सुद्धा उमटलं असतं.
ग्रामीण पातळीवरही उमटलं असतं, पण ते उमटलं नाही. याचा अर्थ जनतेने मूल्यमापन केलेलं आहे, जनतेचं मत ठरलेलं आहे.
बरोबर.
आता हे सहानुभूती वगैरे जे आहे ते कोण रंगवत आहे ते ठीक आहे, त्यांचं ते रंगवत असतील.
दुसरं असं आहे की पूर्वीसुद्धा म्हणजे जेव्हा अटल बिहारी वाजपेयींचं सरकार केंद्रामध्ये येऊन स्थिर होण्याच्या पूर्वीसुद्धा विरोधी पक्षांनी अशाच आघाड्या केलेल्या होत्या. म्हणजे आघाड्यांचं राजकारण तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे, बडी आघाडीपासून ते असं अनेक वेळे झालेलं आहे. तर त्यातून जी एक अस्थिरता देशामध्ये निर्माण झाली आणि देशाच्या एकूण सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा तिथनं प्रश्न निर्माण होतात. या सर्व पार्श्वभूमीवरती आत्ताचं जे केंद्र सरकार गेली 10 वर्ष पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली काम करतंय ते एक भक्कम स्थिर सरकार आहे आणि आपल्याला याच सरकारकरता म्हणून मतदान करायचं आहे ही निश्चित लोकांच्यात भावना आहे का?
असं आहे की आपल्या देशामध्ये आघाड्यांच्या राजकारणाला पर्याय नाही. आमची सुद्धा आज राष्ट्रीय लोकशाही आघाडी आहे, 23, 24, 25 पक्ष आमच्या बरोबर आहेत.
बरोबर.
पण फरक कुठं पडतोय
मुख्य खांब बळकट आहे अतिशय. हां,
की मुख्य भारतीय जनता पार्टीला स्वतःच्या एकट्याच्या ताकदीवर पूर्ण बहुमत आहे आणि त्यामुळे जे मित्रपक्ष आहेत त्यांना त्यांच्या मर्यादांचं भान आहे आणि त्यामुळे त्यांच्या सौदेबाजीला मर्यादा आहेत.
बरोबर.
अटलजींच्या काळामध्ये दुर्दैवाने भारतीय जनता पार्टीला असं स्वतःचं पूर्ण बहुमत नव्हतं आणि त्यामुळे मित्रपक्षांच्या सौदेबाजीला मान झुकवण्याशिवाय अटलजींसमोर पर्याय नव्हते.
मिळालं नव्हतं.
त्यामुळे अटलजींना अनेक गोष्टी करता आल्या नाहीत, हे सुद्धा आपल्याला अनुभवाने माहिती आहे. आणि तोच अनुभव मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये काँग्रेसचा होता की काँग्रेसकडे पूर्ण बहुमत नव्हतं आणि त्यामुळे मित्रपक्षांनी जी सौदेबाजी केली, मित्रपक्षांनी जे काही उद्योग केले ते त्या आघाडीमध्ये केले. आणि आता तर काँग्रेस प्रणित आघाडीची अवस्था त्याहून वाईट आहे. आज काँग्रेस हा इतर प्रादेशिक पक्षांपेक्षा दुर्बळ झालेला पक्ष आहे, त्यामुळे काँग्रेस ती आघाडी चालवू शकत नाही. आणि उलट्या बाजूने भारतीय जनता पार्टी स्वतः मजबूत आहे, भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व कणखर आहे, मोदीजींनी आपल्या नेतृत्वाचा ठसा जगभर उमटवला आहे. या सगळ्या गोष्टींचा परिणाम जनतेवर निश्चितपणे होणार आहे.
असं दिसतंय की आपण सबंध महाराष्ट्राचा अभ्यास केलेला आहे, पण आता काही ठिकाणी लोकांचे स्थानिक काही विषय असतात. म्हणजे आता उदाहरणार्थ आमच्या सांगली ही सगळ्या राष्ट्रीय याच्यामध्ये सुद्धा गाजली माध्यमांमध्ये, म्हणजे विशेषतः आघाडीमधल्या वादावादीमुळं महाविकास आघाडीतच उमेदवारीवरनं वाद झाला. असं जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी एकसंघपणे भारतीय जनता पक्षाच्या आघाडीसमोर उभं राहील असं आपल्याला वाटत होतं, तसं चित्र कुठं दिसलं का तुम्हाला?
नाहीच आहे ना, महाराष्ट्रामध्ये कुठेही महाविकास आघाडी ही एकसंधपणे उभी नाही.
हां,
आणि एक विनोदाचा भाग असा आहे की आत्ता विधानसभेमध्ये सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेस आहे, 40 आमदार त्यांचे होते, पण त्या सगळ्यात मोठ्या पक्षाला शिवसेनेसारखा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसारखा अत्यंत छोटा पक्ष त्यांनी झुकवलं आणि जागा वाटपामध्ये काँग्रेसपेक्षा जास्त जागा पदरात पाडून घेतल्या.
हो, 40 आमदार होते त्यांचे. झुकवलं. बरोबर
आता ही जी काँग्रेसची अवस्था आहे ही बोलकी आहे की पाया काँग्रेसचा मजबूत आहे, मतदान काँग्रेसला होण्याची शक्यता अधिक होती, असं असताना काँग्रेस ते करून घेऊ शकत नाही, ही काँग्रेसची दुरावस्था जर असेल तर मग त्या आघाडीचं काय होणार?
बरोबर, हो बरोबर.
आणि आता सांगलीसारख्या मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी हा वसंतदादा पाटलांचा परंपरागत मतदारसंघ आणि वसंतदादा पाटलांनी शिवसेनेच्या बाबतीत अनेक प्रकारे शिवसेनेवरती शिवसेनेच मदतीचा हात दिला होता, शिवसेनेचे आणि वसंतदादांचे संबंध जगजाहीर होते, शिवसेनेला केलेली मदत जगजाहीर होती, यापैकी कशाचीही जाणीव न ठेवता उद्धव ठाकरेंनी ही जागा त्यांच्याकडून हिसकावून घेतली, बळकावून घेतली आणि काँग्रेसला त्याच्यामध्ये नाक घासत मान्य करावं लागलं.
मदतीचा हात दिला.
ह्याच्यामध्येच या महाविकास आघाडीची नेमकी काय परिस्थिती आहे ती आपल्याला समजते.
काय अवस्था आहे, ते दिसतंय. नमस्कार, आपण भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, एक विचारवंत, राजकीय क्षेत्राचे ज्येष्ठ अभ्यासक माधवराव भंडारी यांच्याशी चर्चा करत होतो. त्यांनी आपल्याला एकूणच संबंध ह्या लोकसभा निवडणुकीचं मुख्य उद्दिष्ट काय आहे, मतदारांसमोरचे प्रश्न नेमके काय आहेत, केंद्रातले स्थिर सरकार आहे, या सगळं स्थिर सरकारसाठी मतदारांना मतदान करायचं आहे, हे सर्व अभ्यासांती आपल्यासमोर मांडलेलं आहे. आणि आज आपल्याबरोबर इथं भंडारी सर आले आणि आपल्याशी त्यांनी या विषयावर चर्चा केली, त्याबद्दल मी महाराष्ट्र वृत्तदर्शनतर्फे त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. नमस्कार.